ओरिजिनल नाग व्हिडिओ आहे.
ए बाबा.
सर बेटा.
काय?
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे. हाय मोरे साहेब, तुम्ही पण आहे का?
नमस्कार नमस्कार, या.
अरे मग तुम्ही काढला नाही का?
नाही, मी नेमकंच आलो जस्ट.
बरं बरं.
हां, या ना सर बेटा, नेमका जस्ट आलोच मी.
कवड्याच आहे ना?
कवड्याचे कवड्या मनासारखंच वाटलं मला.
नाही, कवड्याच.
कवडे कवड्या.
बघू शकता मित्रांनो, इथे एक कॉमन wolfsnake कवड्या साप बऱ्याच मोठ्या साईजचा पाण्याच्या टाकीत पडलेला आहे खाली.
कवडे.
अं, आमचे मित्र ॲडव्होकेट मोरे साहेब, ते पण सर्पमित्र आहेत.
<laughs> नमस्कार मित्रांनो.
ते चाले होते आधी, माझ्या आधी पोहोचले ते इथे. येईल का स्टिकवर? जाईल तिथपर्यंत?
हा, स्टिकवर जाईल तिथपर्यंत नाही जास्त स्टिक.
बांबू आहे का एखादा?
बांबू, बांबूची गाडी घ्या बघ. शूटिंग करताय?
हो, चालू आहे. घ्या, काढा तुम्ही. तिकडं पलीकडे नाही गेला पाहिजे फक्त.
नाही, तिकडं तिकडे नाही जाऊ, त्याला इकडे जातो मी.
थांबा, आता स्टिकवर घेता येईल.
स्टिकवरच घे. हा, पळेल. नाही, तो ओला आहे ना, तिकडे नाही जायला गेला तो पलीकडे.
गेला पलीकडे.
येईल येईल, अलीकडे येईल तो. खूप वेळ तो स्टिकवर सटकतो, दोन तीन वेळेस सटकला तो माझा स्टिक.
मध्ये तिकडे किती मोठा आहे टाका?
कसं तुझ्या हातात? हां, तिकडं ती एवढीच इतकीच आहे.
टाकी पलीकडे किती मोठी आहे? तिकडे पलीकडे तेवढीच आहे.
हा, तेवढीच आहे. येतो तो इकडे अलीकडं. हम्म.
आणि
नाही सर, सटकतो स्टिकवर.
एक एकदम उडू नका, थोडा अलगद त्याला थोडं सेट होऊ द्या.
हां हां.
एकदम उडू नका.
नाही, येत होतो
काय केलं तू?
तो धक्काच नाही लागू त्याचा. ठीक आहे.
बारीक आहे.
छोटा आहे. हाती एवढं आहे.
म्हणजे तिकडे नाही थांबत तो जास्त वेळ. तुम्ही एकदा तुमच्या हातात स्टिक घ्या.
घर नेऊन दे. उचल पहिले, घर नेऊन दे.
बॅटरी नाही का मोठी?
तो धक्का लागला कीच पळायला लागलाय.
कॉल आला.
कर, बंद कर, जाऊ दे. थांब.
लागन खेळा इथं.
हं, हे खेळायचं सर इथं वरती वरती येताना थोडं हे गेलं.
खाली बसा सर फक्त. तुम्ही फक्त खाली बसा, ऑटोमॅटिक वाकता जातं तुम्हाला. फक्त खाली बसा तसंच.
सरकार.
ते ओलं होणार आहे.
हं, तेच मग.
अशी टाकायला पाहिजे, अशी बसत नाही का अशी?
हम्म, हम्म. उतरायला ही जागा सोपी आहे.
जाता आलं पाहिजे.
असं जायला तकलीफ जाईल.
साप आहे कुठं पण?
हा ते ना.
एवढं सागे
नाही, चांगला मोठा आहे. लय लहान बी नाही तो.
विजेचे लहान आहे ते.
नाही नाही, इतका लहान नाही तो. हे
खास साप तर जाय भाई, कंपनीचा भाई.
सर बेटा, सर पलीकडं.
हो, फॅक्टरीचे.
आमच्याकडे ओरिजिनल नाग ए बाबा.
ते.
सर बेटा.
काय
हाय मित्रांनो, कवड्या साप, इंग्लिश नाव कॉमन wolfsnake. ह्या सापाचं मुख्य खाद्य पाल असल्यामुळे बऱ्यापैकी मानवी वस्तीमध्ये आढळतो. बरेचसे लोक ह्यालाही मण्यार समजतात, पण मण्यार आणि ह्याच्यामध्ये रंगात खूप जास्त फरक आहे. पॅटर्न फक्त एक असल्यामुळं लोकांना मण्यार वाटतो, पण हा आहे कवड्या साप, बिनविषारी, चॉकलेटी कलरचा, पोटाकडचा भाग पांढरा आणि अंगावर पिवळसर पांढऱ्या रेषा. मण्यार सापाच्या अंगावरच्या ज्या रेषा आहेत त्या दुहेरी पांढऱ्या असतात. ह्याची मान जी आहे ती बारीक आहे. मण्यार सापाचे जे काही पांढऱ्या जे पट्टे आहेत, थोडं पुढे आहे कृष्णा, ते नॉर्मली त्याच्या पोटापासून, पोटाचा जो भाग आहे तिथून पुढे चालू होतात.
त्याच्यावर कर.
आणि बघू शकता की ह्याच्या डोक्यावरच तुम्हाला एक पिवळसर पांढऱ्या रंगाचा पट्टा दिसेल.
हम्म.
ओळखण्यासाठी सोपं. सापाची भीतीच एवढी आहे की कुठलाही साप म्हणल्यानंतर माणसाला विषारी वाटतं, व्हेरस तसं नाही आहे.
अरे बाबा मन.
झालाय सक्सेसफुली रेस्क्यू. शेजारीच अभयारण्य आहे, त्या अभयारण्यामध्ये लगेच सोडून देण्यात येईल. धन्यवाद.